हडपसर भागात ही घटना घडली आणि खरी घटना आहे बरं का. तुम्हाला वाटत असेल काही तर सांगते, काही नाही. पहिल्या महिला तर आता सध्या नाहीतच सुरक्षित. मुली महिलांवर काही ना काही गोष्टी ऐकू येतच असतात. असं घडलं आता स्वारगेटला, आता हे ते घडलं होतं. काल आणखीन एका मुलीची पण घटना म्हणजे काय ऐकू आली, पण जाऊ दे म्हटलं, तो विषय नाही घेतला मी आता. रोज तेच तेच मग कसं सांगत राहायचं. आता महिला तर नाहीतच सुरक्षित, मुली नाहीत सुरक्षित, तर आता मग प्राणी कुठे असणार सुरक्षित? बघा, एका म्हणजे एक 20 वर्षाचा तरुण होता आणि त्या 20 वर्षाच्या तरुणाने काय केलं, म्हणजे ते शेजारचे होते ना, शेजारचे, त्यांची कुत्री होती, कुत्री. शेजारचे जे लोक होते त्यांची कुत्री होती आणि ते कुत्रीला सोडून आता एक दिवसासाठी जाणार होते ना, तर एकच दिवसासाठी संध्याकाळी कुत्रीला त्यांनी सोसायटीत सोडलं होतं, पार्किंगमध्ये बांधली होती तिला, कुत्रीला. तर हा जो 20 वर्षाचा मुलगा होता, नराधम मुलगा, ह्या 20 वर्षाच्या मुलाने कुत्रीला सुद्धा सोडलं नाही. कुत्रीवर अत्याचार केला त्याने. आणि CCTV होते, सर्व चालू होते CCTV, आणि कुत्रीबरोबर अत्याचार करण्यात आला. आणि ही गोष्ट त्या मालकाला दिसली CCTV check करताना. त्यानं कुत्रीचं हे केलं ना, CCTV check केल्यावर त्यात हा तरुण कुत्रीबरोबर अनैसर्गिक कृत्य करताना दिसला. आता बघा ह्याला काय करावं 20 वर्षाच्या मुलाला. शेवटी कुत्रं पण एक, तो पण एक जीव आहे. हा, त्याला काय कळतंय त्या कुत्र्याला, पण ह्याला तर कळलं पाहिजे ना. मनुष्य जन्म कशासाठी घेतलाय आपण? प्राण्यांचं जीवन वेगळं आहे ना, आपलं जीवन वेगळं आहे. प्राण्यांसाठी प्राणी बनलेत, मनुष्यासाठी मनुष्य, बाई माणूस हे कॉम्बिनेशन आहे. आणि प्राण्यांसाठी डॉग डॉग आणि कुत्री, कुत्रा कुत्री हे कॉम्बिनेशन सूट होतं. तर त्यांना हे चुकीचं कृत्य केलं, मग आता काय नेलं त्याला धरून. ही अशी न्यूज आहे बघा. तर तुम्ही पण तुमच्या पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठेवा. कुत्री वगैरे असेल तर असं एकटं सोडून जाऊ नका कुत्रीला वगैरे कुणाच्या भरोश्यावर. हल्ली अहो प्राणी सुद्धा सुरक्षित नाहीत, मग कुत्रीला सुद्धा सुरक्षितता ठेवायला पाहिजे. कुत्र्यांना सुद्धा, कुत्रीला सुद्धा तुम्ही सोडून जाऊ नका एकटीला, नाहीतर असे नराधाम माणसं कुठं पण आहेत, कुत्रीला सुद्धा सोडत नाहीत आजकाल. सो तुमच्या प्राण्यांची काळजी घ्या, त्याच्यासाठी हा व्हिडिओ होता. Bye bye, see you.